त्र्यंबकेश्वर येथील संत श्रेष्ठ निवृत्तीनाथांची पालखी त्र्यंबकेश्वरमधून प्रथमच शिवशाहीतून पंढरपूरला मार्गस्थ झाली. दरवर्षी हजारो वारकऱ्यांची साथ संगत लाभणाऱ्या या प्रवासात यावर्षी प्रथमच 12 विश्वस्त वारकरी होते. कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे अनेक प्रथा परंपरांना फाटा देत आणि वारकऱ्यांच्या भावभावनांना मुरड घालून ही पालखी निघाली. आज सकाळी 10:30 वाजता 20 वारकरी भक्त टाळ मृदुंगाच्या गजरात पालखीसह शिवशाही बसमधून पंढरपूरला रवाना झाले. बोलून दाखवल्या.
रामकृष्ण हरी. धन्य धन्य निवृत्ती देवा, काय महिमा वर्णावा. खरं म्हणजे महाराष्ट्राची संस्कृती ही संतांची आणि संत वाङ्मयाची संस्कृती आहे. महाराष्ट्राचा खरा जर उत्सव असेल तर ती आषाढीची वारी आहे. एरवी वारी म्हणजे नेमकं काय, वारीमध्ये का एवढे भाविक जातात, आपले प्रापंचिक सगळ्याच गोष्टी बाजूला ठेवून 10 दिवस 20 दिवस का वाहून घेतात, नेमकी वारी काय आहे? मला असं वाटतं या वारीने महाराष्ट्राला खूप काही दिलं आहे. वारीने पहिली गोष्ट महाराष्ट्राला दिली की समता दिली. वारीमध्ये कुठली जात पात पंथ धर्म मानला जात नाही, सकळांसी येथे आहे अधिकार, सर्वांना सामावून घेतलं जातं, ती वारी आहे. दुसरी गोष्ट, वारी म्हणजे एरवी फार व्यवस्था बघून सुद्धा दुःख भोगणारे जीवात्मा तिथं व्यवस्था नसताना सुद्धा परमात्मा सुखाची अवस्था भोगतात. व्यवस्थेतून अवस्थेकडे जाणं म्हणजे मला असं वाटतं वारी आहे. वारी ही स्वच्छता आहे, वारी ही आदर्श आहे, वारी हे सगळ्यात महत्त्वाचं मानवी जीवनाला अत्यंत सुख समाधान देणारं तत्व आहे. जसं एखादी माहेरवाशिनी आपलं दुःख विसरण्याकरता आपल्या माहेरी जाते, तसं वारकरी आपलं सुख दुःख सांगण्याकरता पंढरपूरला पांडुरंगाच्या भेटीला जातात. पंढरपूर हे वारकऱ्यांचं माहेर आहे. माझे माहेर पंढरी किंवा जाईन गे माय तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. आणि याकरिता अनेक पालख्या महाराष्ट्रातून जातात. त्यात संत निवृत्तीनाथ महाराजांची अत्यंत मानाची पालखी प्रतिवर्षी पायी पंढरपूरला जाते, लाखो भाविकांसमवेत जाते. कोरोनासारखं महासंकट आज भारतावर आणि जगावर घोंगवत आहे. या संकटामुळे यावर्षी पायी वारी होऊ शकत नाही, म्हणून शासनाच्या आदेशाने शिवशाहीमधून ठराविक मानकरी आणि वारकरी घेऊन प्रशासनाबरोबर पालखी जाते आहे. आज पालखीचं सकाळी प्रस्थान होऊन शिवशाही बसमधून साधारणतः 14 वारकरी आणि प्रशासकीय अधिकारी अशी 20 लोकांसमोर ही पालखी निघालेली आहे. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हा पालखी सोहळा पंढरपुरात पोहोचेल. उद्या एकादशीचा महत्त्वाचा दिवस आहे. चंद्रभागेचं स्नान, नगर प्रदक्षिणा, त्याच्यानंतर कीर्तन सेवा आणि परवा भगवंताची आणि संत निवृत्तीनाथांची भेट होऊन हा पालखी सोहळा परत त्र्यंबकेश्वर क्षेत्री येणार आहे. मी पांडुरंगाला अशी प्रार्थना करतो की प्रभू, या वारकऱ्यांवर ही वेळ अशी येऊ नये. का तू नाकारलं ही आमची भेट, का नाकारलं आमचं दर्शन? तरी पांडुरंगा, माझी विनंती आहे की असं पुन्हा कधीही घडू नये. कोरोनाचं हे महासंकट लवकरात लवकर जावं आणि पुन्हा अशी तुझी वारी दणदणीत भरावी आणि वारकऱ्यांना आनंद मिळावा. जी बस येणार आहे ती निर्जंतुकरण केली आहे. जेही आम्ही 14 लोक जाणारे आहोत, आमच्या सगळ्यांच्या कोविड टेस्ट करून घेतलेल्या आहेत. ज्यांच्या कोविड टेस्ट निगेटिव्ह आहेत त्यांनाच आम्ही बरोबर घेतलेलं आहे. शासनाच्या आदेशानुसार 60 वर्षाच्या वरील वारकरी आम्ही बरोबर घेतलेले नाही आहेत. सोशल डिस्टन्सिंग पाळून बसमध्ये 60 लोकांची बस असली तरी आम्ही फक्त 20च लोक बसणार आहेत. सोशल डिस्टन्सिंग पाळून, व्यवस्थित सगळे नियम पाळून, तिथंसुद्धा कुठेही कुणाच्या संपर्कात न जाता आमचं शिदा, आमचं भोजन आम्हीच करून आणि कुणालाही
लाभला अशी भावना बसच्या दोन्ही चालकांनी व्यक्त करीत विठू नामाचा जयघोष केला. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.